किती राडा पडलाय बाई.
पत्रा लोखंड बाटल्या भंगारवाले.
ओ भंगारवाले थांबा,
आज होईन का गिराईक जरा चांगलं. बोला ना,
तिथं भंगार आहे ते इकायचं आम्हाला, लय मोठं आहे, चला ना दाखवते.
किती काय दाखवा.
हे इथं चला,
हा
हे बघा सगळं भंगारच आहे आमच्यापाशी. हे हो का, लय मोठं भंगार आहे बघा तुम्हाला न्यायला.
प्लॅस्टिक नका टाकू, लोखंड टाका.
काय झालं
लोखंड
प्लास्टिकला काय झालं आता? दुसरे भंगारवाले नेतात की मग.
प्लॅस्टिक नाही घेत मी, लोखंड द्या.
आता लोखंड कोणच्या बापाचं काढू आता, जे भंगार आहे ते काढायला लागले.
अहो तुम्ही द्या ना चांगलं चांगलं,
आता चांगलं चांगलं द्यायला लागले तुम्हाला. हो का?
तुम्हाला सोबत नाही बरं का, पण ती भंगार विकणं.
काय वा
पुण्याला असतात काय तुम्ही?
नाही वा का?
नवीन लग्न झालं असं?
हो हा.
हा ना, तुम्हाला नाही बरं का सोबत बरं का, पण लोखंड लोखंड द्या.
अहो लोकांना नाही ना आमच्यापाशी येत आहे सगळं. त्या बघा
ही नाही ना घेत मी, विकतच नाही ती.
मग काय घ्या आता?
लोखंड पत्रा
अहो लोखंड पत्रा मग जितकं निघन तेवढं देते की. तुम्ही प्लास्टिक नाही घेत?
नाही ना, विकतच नाही ती.
आता दुसरे भंगारवाले घेते बाई, आता तुम्हीच नाही घेत.
एक तर भवानीचं टायमिंग आहे, करा बघा बघा.
आता बघा काय बघा, जे आहे ते द्यायला लागले मग. एवढं नाही आमच्यापाशी लोखंड आणि पत्रा सांगायले.
कागदन कोगदन आहे ते एकत्र ती ह्याचं आहे, ती पेपरचं पुष्ट आहे, ते नाही ऐकत.
अहो हे तर ऐकन ना, हे स्टीलचं बी नाही बाई ऐकणार.
घरात मोटर आहे का? केवढं बागायतदार माणसं आहेत राव तुम्ही.
काय करायची मोटर? काय करायची? चालू मोटर आहे आमची,
चाल नाही जुनी असली तर बघा ती घेतो मग मी.
जुनी नाही मग आमच्याकडं.
बघा किती
आता काय बघा तुम्हाला इथं सगळं प्लास्टिकच दिसतंय.
आता ही नाही बाई लोखंडाचं, ही लोखंडच आहे की
कोणचं? आ ते कामाचं आहे आमच्या, कामाला लाग.
मग कामाचं आहे, मग कायला बोलवलंय मला?
हा ते कामाचं आहे. हे आहे की दुसरं लोखंड.
ही प्लॅस्टिक नाही घेत, ही आहे समजा लोखंड. ही काय, ह्याचं काय करायचं?
आता नेते दुसरं मग तुम्ही नाहीत नेत काय की? नाही नाही ते कामाचं आहे, म्हणजे कामाच्या वस्तू घेऊन जाता बाई.
ही द्यायचंय का? मग काय थांबवायचं मला?
काय थांबवायचं म्हणजे प्लास्टिक आहे लय मोठं आहे भंगार म्हणलं.
तुम्हाला काहीतरी द्यावंच लागन. भवानी टायमिंगला घेतलंय थांबून.
काय काहीतरी द्यावं लागन आता. काय देऊ बाई तुम्हाला? आहे काय?
द्या बघा बघा, धुंडा त्यात काय आहे का बघा.
अहो हाय परलं हे असलं सगळं प्लास्टिकच आहे. हो का? हो का?
ती विकत नाही ना,
आता कस काय ऐकत नाही? आता सगळे भंगारवाले घेऊन जाते, तुम्हीच नका म्हणतात.
बघा बरं हाय का नाही भारी?
हे ऐकणार नाही ती.
काय झालं त्याला? ऐकणार नाही म्हणजे राहू द्या मग, ऐकणार नाही तर.
ही द्या, ही लोखंडाचं द्या.
अहो ते लागत आहे म्हणा, कामाचं आहे आमच्या.
काय कामाचं आहे तुमचं? ह्याच काय करणार आहे तुम्ही?
त्याचं काय करणार आहेत म्हणजे कामाला लागत आहे ते आम्हाला, त्याच्यानं ठेवलंय मी ते, उगाच देणार नाही का? हे पाईप बिप घेऊन जायचे असले असले तर जा. हे पाईप का हो?
पाईप नाही, पाईप पण नाही नेत मी, फक्त लोखंड नेतो.
नाही बाबा, मग लोकांना नाही आमच्यापाशी. म्हणलं नेत असताना प्लास्टिक हे सगळं गोळा करून दिलं असतं तुम्हाला पोत्यात भरून.
ही लयच भारी द्या ना.
आय ठेवा ते खाली, ते कामाचं आहे आमचं.
2 किलो भरून देईन ना, 30-40 रुपये द्या.
2 किलोचे 30-40 रुपये.
मग
वा, 2 किलोचे 30-40 रुपये लोकांना.
मग किती काय लाख रुपये द्यायचे का तुम्हाला?
हा, 2 किलोचे 30-40 रुपये येतात बाई. वा रे वा, चांगले दिसतात.
मग
कुठे तुमचा वजन काटा दाखवा बरं.
काटा नाही आपला, ती हात काटा आहे आपला.
हा हात काटा या, राहू द्या बाबा आमचं भंगार.
नाही नाही द्या, चला थांबून घेतलंय तुम्ही.
थांबून घेतलंय म्हणजे मग तुम्ही हात ते काटा बी नाही आणला, कसं द्यायचंय तुम्हाला? असंच वजन करून द्यायचं काय?
तू गोळा तर करा तुम्ही, मी देतो मला वजन करून बरोबर.
ते गोळा केलंय मी.
द्या ती लोखंडाचा करा गोळा, मी करू लागतो तुम्हाला.
अहो लोकांना नाही जास्त आमच्यापाशी. ओ ते नका घेऊ, ते कामाचं आहे.
लोखंड सगळंच कामाचं आहे ना, बाईन कायला बोलवलं असं का? काय बोला, किती पैसे देऊ तुम्हाला एकदा सांगा. चला तुम्ही सांगा तेवढं देतो मी.
तुम्ही सांगा म्हणजे आता बघा ना, त्याच्याच ह्याच्याच बघा बरं किती तर करा बरं वजन जरा तुमच्या हाताने, मग सांगते मी बी.
काय 2 किलो येते,
आणि किती देता मग ते 2 किलोचे?
तुम्ही बोला तेवढे देतो.
हा वय द्या मग 200 रुपये. त्या दोन त्याचे 200 रुपये द्या आणि त्याचे वय त्याचे 200 द्यावा, त्याचे 200 द्यावा.
फक्त हे जे 200 तुमचं भागन का?
नाही नाही 400 रुपये होतात ना मग. काय झालं? होय मी म्हणते तुम्ही एवढं विचारता, तुमचं लग्न झालंय का हो?
माझं नाही झालं अजूक.
नाही झालं? कधी करायचंय मग?
करू की
कधी?
करू, तुमच्यासारखं एखादं भेटले हो.
हा होय बघा ना, आम्ही बी तिकडं पोरगी बघू तुम्हाला म्हणून विचारलं.
द्या की तुमचा नंबर.
किती देता मग?
याचं काय किती देईन मी, लग्न एकदाच होत असतंय. द्या नंबर.
हा होय देते, आधी सांगा की किती देता ह्याचं.
ह्याचं देईन ना मी, काय द्यायची ती.
नंबर कशाला, माझ्यापाशी मोबाईलच नाही म्हणा.
नाही नाही तसं नका करू.
हा होय पर मी म्हणते तुम्ही,
एवढा सुंदर मुलीकडून मोबाईल नाही.
अहो नाही, पर मी म्हणते तुम्ही लग्न का नसेल बरं केलं आधी? कोणत्या गावचे हो तुम्ही?
काय गावाचं काय करायची तुम्हाला?
सांगा की.
गावाचं नका ऐकू माझ्या, सांगा मला तुम्ही.
जाऊ द्या, सांगा ह्याचं मग.
ह्याचं काय की तुम्ही बोला ना तेवढं देईन मी, पण आता माझं ऐकावं लागेल गाड्या.
हा.
मी तुमचं एवढं भांगार घेऊन चाललोय म्हणलं तुम्हाला पोरगीच बघावं लागेल मला.
अहो तुम्हाला पाहिजे अशी पोरगी बघते, कशी पाहिजे सांगा तुम्ही एकदा मला.
तुमच्यापेक्षा भारी पाहिजे.
माझ्यापेक्षा भारी पाहिजे. बरं बघूत सांगा. तुम्ही सारखं येत असता ना भंगार न्यायला पर?
आता मी रोज येईन,
हा मग मी तुम्हाला सांगन, येत जा मग रोज. हा
पण मी तुम्ही घरी आहेत ते नाहीत मला कसं कळायचं?
अहो मी घरीच असते, मी कुठं नाही जात.
द्या की नंबर द्या,
अहो नाही, नंबरचं काय करायचंय तुम्हाला?
फोन लावेन ना मी.
नाही नंबर नाही माझ्याकडे, नाही मोबाईल नाही हो माझ्याकडे, नवऱ्याकडे मोबाईल आहे. बरं मी काय म्हणते, बरं मी तर बघतेच पोरगी तुम्हाला, पर तरी पर आता जाऊ दे त्या पोरीचं, ह्याचं सांगा आता काय आहे तर.
ह्याचं देईन. मग असे किती 500-600 रुपये झालते ना, तुम्ही पोरगी बघता म्हणून देईन 1000-2000 रुपये देईन.
हा.
हे जाऊ द्या,
आयो लय भारी झालं गड्यांना. मग मग तर आता तुम्हाला 100% पोरगी बघते भारी.
100% बघा बरं का. पण
मग न्या की मग आता हे बी काय ठेवतात मग.
ही पण नेतो की पोरगी.
हा हे बी घेऊन जा. बरं ह्याचे किती द्या?
हे जे तुम्ही बोला आता.
द्या जाऊ द्या ते 1000 आणि ह्याचे 200 रुपये, 1200 रुपये देऊन टाका.
1500 रुपये देतो
आ, मग तर आता खरंच हे बी घेऊन जा धरा.
बस. नाही बस एवढंच बस.
बस बाई.
हा बस.
बर बर. पैसे
हा देतो ना. हे कॅश नाही, आपलं नंबर द्या, ऑनलाईन टाक.
काय ऑनलाईन टाकता, कॅश नाही होय तुमच्या पैसे?
कॅश नाही, कॅश मग उद्या आणून देतो.
अहो नक्की आणून देतान का?
नक्की देणार.
जाऊ द्या मग फोन पेच करा ना.
नाही नाही, नंबर द्या, उद्या आणून देतो. म्हणजे मला कळलं ना तुम्ही घरी आहेत का बाहेर आहेत.
आ बरं आणा इकडं.
बरोबर द्या, पैसे देणार नाही.
हो.
खरंच घरी कोणी नसतंय ना?
कोणी नसतंय. धरा आणून द्या बरं का, मी सांगायले पैसे.
नाव सांगा का तुमचं?
माझं नाव कोमल.
हा जाऊ दे, लिहायला येत नाही. हां
बरं आणा आणा उद्या नक्की पैसे.
नक्की देतो उद्या.
हा हा
फोन लावेन बरं का मी.
हा लावा लावा.
हा कधी पण फोन लावेन.
बर बर लावा.
फोन उचला.
हो हो उचलते आता, पैसेच आहेत म्हणल्यावर.
रोज येईन बरं का, रोज येईन.
हा हो या या.
जाऊ का?
आ जा ना. ह्यांनी नेले आता भंगार, हे राहिलेलं आवरून ठेवते. लय काम पडले तर रानात बी जायचे अनेक.